भारतीय सैन्य दलामध्ये सतरा वर्ष प्रदीर्घ सेवा केल्यानंतर सेवानिवृत्ती घेऊन गावी परतलेल्या हवालदार कमलाकर भौंड यांचे वरसई हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी वरसई बाजारातनं ते वरसई शाळेपर्यंत मिरवणूक काढत ढोल ताशांच्या गजरात स्वागत केले. तसंच महिलांनी सुद्धा वरसई अष्टे यांच्याकडनं औक्षण करण्यात आले. जावळी, निफाड आणि वरसई विभागातल्या तरुण युवकांनी वरसई ते जावळी ह्या ठिकाणी बाईक रॅली काढून डीजे वरती देशभक्ती गीत लावत तसंच भारत माता की जय, जय जवान जय किसान अशा वेगवेगळ्या घोषणा देत भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा हातात घेऊन फुलांची उधळण करत त्यांची मिरवणूक काढली आहे. जावळी सभागृहामध्ये त्यांचा सत्कार सेवापूर्ती कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला होता. आगळ्या वेगळ्या जोशामध्ये स्वागत करत समस्त वरसई विभाग आणि जावळी ग्रामस्थांच्या वतीनं जावळी मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलंय. पेण तालुक्यातल्या निफाड गावातले ते आहेत आणि त्यांनी वरसईमधल्या गोडसे विद्यालयामध्ये दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलंय. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले कमलाकर बळीराम भौंड हे ग्रामीण भागातले तरुण लहानपणापासूनच सैन्य दलात जायची इच्छा ठेव ठेवून होते. त्यामुळे लहानपणापासूनच तसे ते प्रयत्नशील होते आणि त्यातनंच भारतीय सैन्य दलामध्ये सतरा वर्षांपूर्वी ते भरती झाले. भारताच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये सैन्य दलामध्ये सेवा केल्यानंतर सतरा वर्षानंतर हवालदार कमलाकर भौंड हा सेवानिवृत्त झालेत. सेवानिवृत्ती घेऊन ते आपल्या मूळ गावी परत निफाडमध्ये परतत असतानाच जवळीमधल्या सभागृहामध्ये कमलाकर भौंड यांचा सत्कार सेवापूर्ती कार्यक्रम आयोजित केलेला होता. जावळी या ठिकाणी मिरवणूक मिरवणुकीदरम्यान जिल्हा परिषद शाळा जावळीमधल्या विद्यार्थ्यांनी भौंड यांच्या यांचं लेझिम पथकानं भव्य दिव्य असं स्वागत केलंय. भारत माता की जय, जय जवान जय किसान अशा वेगवेगळ्या घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या. तसंच फटाक्यांची आतषबाजी, फुलांची उधळण यामुळे वातावरण अगदीच या ठिकाणी भक्तिमय झालेलं पाहायला मिळालं. सत्कार सेवापूर्ती कार्यक्रम जावळी सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात पार पडलेला पाहायला मिळाला.
ह्या शूरवीरांच्या कडून काय आपलं संरक्षण केलं. मित्रांनो, खरं तर ही गोष्ट मी सहज बोलून गेलो, परंतु कल्पना करा, त्यावेळेला भारतीय सैन्याला मिलिटरी असेल, आर्मी असेल, नेव्ही असेल, रजेवरती आलेल्या सर्व माझ्या बांधवांना, या शूरवीरांना तात्काळ आमंत्रण दिलं की तुम्हाला लगेचच्या लगेच हजर व्हावं लागेल. कोणाचं लग्न होतं, कोणाचं आजच लग्न झालं आणि लगेचच्या लगेच त्यांना जावं लागलं. परिस्थिती काय असेल कल्पना करा. तर मित्रांनो, तुम्ही आम्ही ह्या शूरवीरांच्या कडून काय घेता येईल, त्यांचे आभार, त्यांचे ऋण आपण गेल्या अनेक पिढ्या फेडू शकत नाही. एवढे मोठे ऋण या शूरवीरांच्या ह्या या माझ्या सैन्य दलातून निवृत्त हो-, होणाऱ्या या सैन्यांच्या सैन्यांच्या आपल्या तमाम समाजावरती आहेत. कारण ते जेव्हा सीमेवरती असतात तेव्हा आपण इथे मस्त मजेत आपण रात्र झोपून काढतो, आपले दैनंदिन व्यवहार पार पाडतो, आपले धंदे पार पाडतो. प्रत्येक जण आपल्या आपल्या कुणालाही कशाचाही झळ नसतो, परंतु ही परिस्थिती मात्र ह्या माझ्या शूरवीरांच्या मुळे आपण सुरक्षित असतो, समाधानानं राहतो. मित्रांनो, तुम्ही आता लक्षात घ्या, आज इराण, इस्रायल, व्हिएतनाम अनेक देशांमध्ये युद्ध चालू आहे. जनतेची अवस्था बघा काय आहे तिथे. तिथले शहराच्या सर्व उद्ध्वस्त केले जातात. साठ साठ सत्तर सत्तर हजार माणसं मारली जातात. परंतु आपल्या देशामध्ये मात्र या निफाड गावामध्ये जन्माला आलेले कमलाकर दादांसारखे, असे गावामध्ये जन्माला आलेले मंगेशभाईंसारखे जेव्हा शूरवीर आपल्यासाठी लढायला सीमेवरती जातात, सरहद्दीवरती जातात, त्यावेळेला आपण सुरक्षित राहतो. इतकंच मी तुम्हाला सांगतो. आणि ह्या अविनाश पाटील.